फॉरेस्ट विभागामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत जेव्हा चर्चा केली, कळालं की पहा या एक दोन महिन्यामध्ये मोठी ॲड येणार आहे आणि मग पोलीस भरतीमध्ये पोरांचा पहिला मोठा प्रॉब्लेम असतो हाईट भरत नाही आणि दुसरा प्रॉब्लेम असतो चेस्ट भरत नाही. आता पोलीस भरतीपेक्षा वनरक्षकमध्ये किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये ज्या पोराला वाटलं की मला नशीब आजमावायचं आहे तर फायदा कोणता आहे, तर तुम्हाला माहीत आहे इथं जर पोरगा असेल तर त्या पोराला हाईट लागते एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर, मुलगी असेल तर तिला हाईट लागते एकशे पन्नास सेंटीमीटर. जर पोरगा एस टी प्रवर्गातला असेल तर त्या पोराला हाईट लागते एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आणि मुलगी असेल तर हाईट लागते केवळ एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर. आता या हाईटनुसार याच्या वजनाचा क्रायटेरिया ठरवलेला असतो, तो आपल्या टेलिग्राम चॅनलवर Vitthal kangane sir नाव जे चॅनल आहे त्यावर टाकलेला आहे, तो तिथं पाहून घ्यायचा. नसेल तर डेमोसाठी एकदा परभणी येऊन भेटायचं, म्हणजे वजन वय है ना याचं योग्य माप म्हणजे फॉरेस्टमध्ये तू बसतो का नाही तेही ॲक्युरेट मेजरमेंट मी सांगून देईल. मुख्य गोष्ट लक्षात घ्या. आता यासाठी आपण हे पुस्तक काढलं, आपल्याकडं जुनं वनरक्षकचं पुस्तक असेल तेही चालेल, पण याच्यामध्ये वेगळं काय केलं तर मुख्य कारण वनरक्षकचा या अगोदर पोरहो पेपर घेतला होता महापोर्टलनं आणि मग याच्यात अनेकांनी आपण पाहिलं की याच्यात काय आरोपी सापडले, पेपरमध्ये घोटाळे झाले, असे कुटाणे झाले होते. पण त्यानंतर जेव्हा ही शेवटची वनरक्षक भरती झाली त्या वनरक्षकचा पेपर घेतला होता T C S I B P एसनं आणि आताही paper T C S I B P S घेणार आहे, म्हणून त्या T C S I B P एसमध्ये जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाचे उत्तरं आणि त्याचं एक्सप्लेनेशन आपण आपल्या V K class ॲपमध्ये करत आहे. पुस्तकामध्ये योग्य ती माहिती, मागल्या महापोर्टलमध्ये आलेल्या प्रश्नाच्या गणिताच्या बुद्धिमत्तेच्या प्रश्नाचं स्पष्टीकरण, याच्यामध्ये दहा संभाव्य प्रश्न त्यांचं स्पष्टीकरण आणि T C S I B P एसनं घेतलेले जे पेपर आहेत त्या पेपरच्या प्रश्नाची उत्तरं, याच्या बाहेर पेपरला काही नसणार. आणि मी त्याच्यात काम केल्यामुळं मी सांगतो की बाबा जंगलाचा राजा वृक्ष सागालं काहून म्हणतात, वृक्षाची जे वय आहे ते कसं मोजल्या जाते है ना, त्याच्यानंतर तिथं स्टॅप कॅमेरे कसे असतात, ह्या बाकीच्या गोष्टी मला माहिती आहे, ती माझ्या पद्धतीने मी त्या ॲपमध्ये सांगेल. पण हे पुस्तक मागवायचं ऑनलाईन कसं, तर ऑनलाईनला महाराष्ट्रात सर्वात कमी किमतीचं दोनशे पंच्याण्णव रुपयाला हे पुस्तक आहे. हे पुस्तक मागवण्यासाठी या व्हिडिओच्या खाली ती लिंक येईल, त्या लिंकवर क्लिक करा. काही अडचणी असेल मात्र हे पुस्तक घेतल्याच्या नंतर बॅच घेणं गरजेचं आहे, कारण मी याच्यावर बॅचमध्ये बोलणार आहे. हे प्रश्न आता मी दाखवणार तुला कसे प्रश्न आहेत, त्याचे एक्सप्लेनेशन मी कसं देणार आहे. मागल्या T C S I B P एसचे प्रश्न आणि आपल्याला महापोर्टलचे दोन्ही प्रश्न याच्यात काय करायचे, सॉल्व्ह करायचे आहेत. महापोर्टलचे प्रश्न याच्यात ऑलरेडी सॉल्व्ह केलेले आहेत, पण T C S I B P एसच्या प्रश्नाचं एक्सप्लेनेशन मी स्वतः द्यायलो आहे. कळलं, ते यूट्यूबला देणार आहे आणि विशेष म्हणजे ॲपमध्ये पण देणार आहे. आता मुख्य गोष्ट, हे पोरं हे पुस्तक मागायचं आहे नक्षत्र बुक डेपोहून, मग त्यासाठी नंबर आहे झिरो चोवीस तेरा एकोणसाठ डबल झिरो एकोणीस, या नंबरवर कॉल करायचा. यावर दोनशे पंच्याण्णव रुपये पाठवून बिनाकामी कॉल करायची गरज नाही, फक्त तुमचा पत्ता बरोबर पाहिजे, तुमचं नाव, गाव, बापाचं नाव आणि आडनाव बरोबर टाकायचं, नाहीतर त्या टायमाला ते पोस्टमन कॉल करू करू बेजार आणि तू त्याचा कॉल कट करून हिला बोलण्यात बेजार. मग त्या टायमात तो पुस्तक पुन्हा वापस माझ्याकडे आलं की तू बोंबलायला तयारच असतो, पाच दिवस झाले, चार दिवस झाले, मग हे दोनशे पंच्याण्णव तुम्ही खाल्ले का? हा, तर ते कुटाने करायला या क्षेत्रात आलो नाही. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात कुठेही गेल्यावर पोरगं पाया पडते, योग्य तो सन्मान देते, आदरार्थी वागणूक देते. म्हणून या क्षेत्रात आणखी काही वेगळं करायचे, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. दहा पुस्तकं मार्केटला आलेत, हे पोरांच्या आग्रहास्तव मार्केटला आणले, पण महाराष्ट्र भूगोलाचं पुस्तक पाहिल्यावर तुम्ही म्हणले पाहिजे याला म्हणतात महाराष्ट्र भूगोल. गणिताचं पुस्तक आपलं यायला मार्केटला, चालू घडामोडीचं पुस्तक तुम्ही वापरतात ते पण तुम्हाला माहिती आहे कसं आहे. तर अशा पद्धतीने हे पुस्तक तुम्ही त्या ठिकाणी मागून घ्यायचे. आता येणारा पेपर हा T C S I B P S कळलं का, यामार्फत होणारा पेपर आहे. त्या पेपरची योग्य ती तयारी कशी करायची आहे, तर मागल्या पेपरचा तुम्ही विचार केला तर असे प्रश्न होते. महाराष्ट्राच्या शेजारी राज्याच्या बाबतीत खालीलपैकी कोणते सत्य विधान नाही म्हणते. अभ्यास परफेक्ट असेल तर महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या पूर्वेकडे छत्तीसगड, महाराष्ट्राच्या दक्षिणेला काय आहे तर कर्नाटक, महाराष्ट्राच्या आग्नेयेला तेलंगणा, महाराष्ट्राच्या उत्तरेला मध्य प्रदेश, महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला गुजरात, महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला दादर नगर हवेली नावाचा केंद्रशासित प्रदेश, महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र. आता याच्यात दिलंय काय पहा बरं, त्याच्या आग्नेयेला तेलंगणा आहे, बरोबर आहे, तेलंगणा महाराष्ट्रातल्या चार जिल्ह्याला लागून आहे. दिलंय त्याच्या पूर्वेला दादर नगर हवेली आहे, नाही, महाराष्ट्राच्या पूर्वेला छत्तीसगड नावाचं राज्य आहे. कोणतं राज्य आहे? छत्तीसगड नावाचं राज्य आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन चुकीचा आहे. तर जीकेचे वेगळे प्रश्न, गणिताचे बुद्धिमत्तेचे वेगळे प्रश्न, इंग्रजीचे वेगळे प्रश्न, मराठीचे वेगळे प्रश्न आणि त्याची उत्तर तालिका पण वेगळी केलेली आहे. त्यामुळं ह्या पुस्तकातून तो तुमचा बेनिफिट होईल की ज्या त्या विषयाचा पेपर आपल्याला तिथल्या तिथं कव्हर होईल. प्रत्येकाचे प्रश्न कसे वेगवेगळे आहेत त्याचं एक्सप्लेनेशन तिथं दिले, म्हणजे याचा तो एक बेनिफिट होईल. मग आता या प्रश्नाचं उत्तर हे, आता हे पाय ऑलरेडी मी बॅचमध्ये शिकवलेल्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत. पहा काय म्हणताय, पवन ऊर्जा क्षमतेनुसार भारताचे स्थान, रेंज, अक्षय ऊर्जा दोन हजार जागतिक स्थिती, हे मी भूगोलामध्ये शिकवलं पहा, पवनचक्कीमध्ये, कळलं का? हे जर कोणी साक्री धुळे याचा सांगितलेला विषय तर याच्यामध्ये याचा क्रमांक उत्तर जर लक्षात घेतलं तर याच्यामध्ये प्रश्न आहे पहा, घटना आणि वर्ष यांची खालीलपैकी जोडी योग्यरित्या जुळवलेली नाही म्हणते. पहिले स्वातंत्र्ययुद्ध अठराशे सत्तावन्न याबद्दल सहा लोकांनी पुस्तकं लिहिलेत, हे आपण अठराशे सत्तावन्नच्या उठावात इतिहासात जे ॲपमध्ये असतील त्यांना माहीत असेल. मुस्लिम लीगची स्थापना एकोणीसशे दहा हे चुकीचं आहे. मुस्लिम लीगची स्थापना तीस डिसेंबर लक्षात घ्या एकोणीसशे सहाला बांगलादेशामधील ढाका या ठिकाणी झाली. घोषणा लखनौ या ठिकाणाहून करण्यात आली. सर आगा खान आणि काय म्हणतो आपण सलीमुल्ला, मुल उल्क आहे ना काहीतरी नाव, तर यांनी बाबा या मुस्लिम लीगची स्थापना केली. तर ती स्थापना तीस डिसेंबर एकोणीसशे सहाला आहे. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना हे पण बरोबर आहे. असहकार चळवळीची सुरुवात एकोणीसशे वीसच्या कुठं झाली तर कोलकाता अधिवेशनामध्ये प्रस्ताव मांडला. नागपूर अधिवेशनाचे अध्यक्ष विजयाचार्य राघवाचार्य चक्रवर्ती यांनी मंजुरी दिली आणि महात्मा गांधी यांची असहकार चळवळ चालू झाली. पुढं पाच फेब्रुवारी एकोणीसशे बावीसला चौरी चौरामध्ये चळवळीला स्थगिती मिळाली. ते इतिहासामध्ये पुढं पाहणार आहोत आपण. पहा, यानंतर खालीलपैकी कोणती संस्था भारतात चलन जारी करू शकते? एकच गोष्ट लक्षात घ्या ठेवायची, भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हिची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस. आपल्या भारतामध्ये चार ठिकाणी चलन निर्मिती होते. मग एक कुठं आहे तर एक आहे दहिसर कोलकाता पश्चिम बंगाल, एक आहे मैसूर लक्षात घ्या राज्य कर्नाटक, एक आहे नाशिक राज्य महाराष्ट्र आणि एक आहे देवास राज्य मध्य प्रदेश. या भारतातल्या चार ठिकाणी पैशाची निर्मिती होते. एकोणीसशे एकोणपन्नासला आर बी आय बँकेचं राष्ट्रीयकरण झालेलं आहे. अशा प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेनेशन मी ॲपमध्ये द्यालो. हे पुस्तक फक्त तुम्ही रेग्युलरली जरी मी सांगितलं एवढा पेज वाचा, उद्या मी त्याच्यावर बॅच घेणार आहे, क्लास घेणार आहे, तरी तुमचा रिझल्ट टॉप मागेही दिलता आणि आताही देणार हा शब्द द्यायलो. हा आवर्जून सांगालो, मागलं पुस्तक तुमच्याकडे असलं तेही रेफर करा, पण नवीन जे तयारी करणार असल्या पोरांनी हेच पुस्तक वापरा. आवर्जून सांगायला हे प्रत्येक प्रश्न आहेत. पहा, हे पहा, भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्री परिषद ही सामूहिकरित्या कोणाला जबाबदार असते तर लोकसभा. कारण चौऱ्याहत्तर आणि कलम पंच्याहत्तर पंतप्रधानाचा राजीनामा म्हणजे मंत्रिमंडळाचा राजीनामा असतो आणि मंत्रिमंडळ निवडले जाते लोकसभेमध्ये जे खासदार असतात त्यांच्याकडून. म्हणजे मुख्य गोष्ट लक्षात ठेवायची, लोकसभा या देशात असावी यासाठी राज्यघटना कलम एक्क्याऐंशी आहे, राज्यसभा असावी यासाठी राज्यघटना कलम ऐंशी आहे, भारताचे राष्ट्रपती असावे यासाठी राज्यघटना कलम बावन्न आहे. बाकीचा जीकेचा ताण घ्यायचा नाही, ते मी करणार आहे. दक्षिणेकडील मैदानी हे याचं उत्तर आहे. पुढं पहा, भारतीय संविधानातील समानतेच्या हक्काबाबत खालीलपैकी कशाचा समावेश करता येणार नाही तर हा भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र मुक्तपणे संचार करणे हे राज्यघटनेच्या कलम एकोणीस मध्ये जे राईट टू फ्रीडम आहे, स्वातंत्र्याचे अधिकार त्यामध्ये येतात. कायद्यानुसार समानता राज्यघटनेच्या कलम चौदा मध्ये येतात. धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान यावरून भेदभाव नाही राज्यघटनेच्या कलम पंधरा मध्ये येतात. सार्वजनिक सेवा योजनेच्या बारीमध्ये समान संधी कलम सोळा मध्ये येतात आणि राज्यघटनेमध्ये कलम चौदा पासून कलम अठरा पर्यंत जो भाग आहे याला राईट टू इक्वॅलिटी म्हणजे समानतेचा अधिकार म्हणतात, लक्षात घ्या. आणि पुढं एकोणीस ते कलम बावीस पर्यंत जो अधिकार आहे त्याला राईट टू फ्रीडम म्हणतात, म्हणजे स्वातंत्र्याचा अधिकार म्हणतात. आणि म्हणून हा जो अधिकार आहे तो कलम एकोणीस मध्ये येतो, कलम एकोणीस हा स्वातंत्र्याच्या अधिकारामध्ये येतो, म्हणून समानतेच्या अधिकारात काय येत नाही तर पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचं उत्तर.
प्रत्येक एक्सप्लेनेशन मी देणार आहे, कुठलाच ताण घ्यायचा नाही. फक्त बोलायलो काय, हे पुस्तक तुमच्या कामाचं आहे, घ्यावाच लागल, वापरावं लागल. रिझल्टचा ताण घेऊ नका. त्याच्यात जी के तेवढं वाचायचं तेवढं, बाकी पुस्तकं जरी वाचले तुम्हाला काय वाचायचं आणखी यास तेही सांगतो, द्या लक्ष इकडं. तुम्हाला वाटलं कोणते बुक घ्यायचे आहेत, चला वनरक्षक आणि वनसेवक याची तयारी करणाऱ्या तमाम बंधू आणि भगिनींना विनंती आहे. पहिले मी सांगितलं बाबा पोरगा आहे तर तुला पंचवीस किलोमीटर वॉकिंग आहे, पाच किलोमीटर रनिंग आहे. याच्यामध्ये पोरगी आहे तर तुला माहिती आहे याच्यामध्ये सोळा किलोमीटर वॉकिंग आहे, तीन किलोमीटर रनिंग आहे. इकडं हाईट सांगितली मी एकशे त्रेसष्ट सेंटीमीटर आहे, मुलीला हाईट सांगितली एकशे पन्नास सेंटीमीटर आहे. तो अनुसूचित जाती अनुसूचित जमातीचा आहे तर त्याला हाईट एकशे बावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर आहे. इकडं तिला हाईट एकशे पंचेचाळीस सेंटीमीटर आहे. मात्र सोबत वजन नावाचा घटक आहे ते पण लक्षात ठेवायचा, नाही तर एखादी भलीही मोठी हाईट नाही, वजन मुरकुडले आणि वीसच किलो आहे तर तिला इथं भरती देता येत नसते. तर याच्यामध्ये काय बाबा तुम्हाला मुख्य गोष्ट आहे गणिताचं, आपल्या बुकला यायला एक महिना लागेल, तत्पूर्वी तुम्हाला गणिताची तयारी करायची आहे. कॉमन एक गोष्ट लक्षात घ्या, कोकिळा पब्लिकेशनचं गणित रेफर करा, पण याच्यात गणिताला जास्त focus T C S I B P S देत नाही हे पण लक्षात घ्या. म्हणून गणितासोबत म्हणजे दोन तीन प्रकरणं तिकडले सोडून, कारण सरळ व्याज चक्रवाढ व्याजाचे मागं प्रश्न आहेत. मग बुद्धिमत्तेमध्ये वसे सरांचं पुस्तक रेफर करा. T C S I B P एसमध्ये जर काही प्रश्न आहेत हाय लेवलचे ते समजत नसतील किंवा त्यांचा डाटा आपल्याला कलेक्ट करायचा आहे, ते प्रश्न समजून घ्यायचे आहेत, तर सचिन ढवळे सरांचं पुस्तक रेफर करा. आवर्जून सांगायलो, याच्यामध्ये मराठी विषय आहे, मराठी विषयासाठी लक्षात घ्या बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक रेफर करा आणि आशालता गुट्टे मॅडमचं पुस्तक रेफर करा. ताण घेऊ नका काहीच. आता मात्र जनरल नॉलेज याच्यामध्ये जेवढं करसाल तेवढं कमी आहे, म्हणून मी पोलीस भरतीला जे चाळीस घटक पाठ करा म्हणलो होतो तो पाठ मात्र याच्यात प्राचीन मध्य भारताचे T C S I B P एसनं काही प्रश्न विचारलेत. चोळ राजा है ना, ते कटक घराणं, पांड्या, यादव या घराण्यावर काही प्रश्न विचारलेत. बाकी आधुनिक भारताचा इतिहास हे ते जर असेल तर कॉमन गोष्ट आहे, एकनाथ पाटील ठोकळा सोडून बाकी काहीच वाचू नका, कोणाचंच पुस्तक रेफर करायची सध्या तरी गरज नाही, कळलं का? नाहीतर मग वरती नाव टाकलं वनरक्षक आला मार्केटला, त्यानं बंबाट रीलवर बनवल्या है ना, आणि त्याचं पाहून तो पुस्तक घेतलं, त्यानं रिझल्ट येत नसतो, ही गोष्ट लक्षात घे. यस, तर हे आहे. त्याच्यानंतर आता मुख्य गोष्ट इंग्रजी आहे, तर याच्यासाठी पण बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक रेफर करा आणि मागील पेपरला कसे प्रश्न आले होते, त्याच्यामध्ये संभाव्य प्रश्नाचं एक्सप्लेनेशन कसं, महापोर्टलनं कसे प्रश्न विचारले होते, T C S I B P एसनं काय बदल केलाय, तर ते टाकलंय आपण या बुकमध्ये, कळलं का? मग या बुकमध्ये ते प्रश्न असतील तर त्या प्रश्नाचा तुम्हाला एक आढावा घेता येईल, बाबा प्रश्न कसा होता, नेमकं आपल्याला क्वेश्चन कसा टॅकल करता येईल. मागले पी वाय क्यू पूर्ण याच्यामध्ये इन्क्लूड आहेत, म्हणून हे पुस्तक तुमच्या कामा पडेल, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या.
पोरं सोबत मात्र तुम्हाला ऑनलाईन बॅच घ्यावं लागेल, कारण त्या बॅचमधून मी याच्यातल्या प्रत्येक गोष्टी कन्सेप्ट क्लिअर करणार आहे. तीन महिन्याचा कालावधी आपल्याला भेटणार आहे. कळलं का? जाहीर प्रकटन आलेलं आहे, किती जागा आहेत याच्यावर मी व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्हाला तयारी लागणं गरजेचं आहे. मुख्य गोष्ट लक्षात घ्या. काय म्हणालो मी, आपण प्रयत्न करत असताना प्रयत्न करता करता आपण अपयशी झालो, आपल्याला रडू यायलाच पाहिजे. का? आपली मेहनत केली, आपण अतिशय जी वेळ द्यायचा तो दिला, तरी आपल्या पदरात अपयश आलं तर आपण रडायला पाहिजे. पण सकाळी डोळे पुसून पुन्हा झुकेगा नाही साला म्हणून नव्यानं तयारी लागता आलं पाहिजे. ही पण गोष्ट लक्षात घ्यायची. त्या नव्यानं तयारी लागत लागसाल अशी एक अपेक्षा. बाकी प्रत्येक प्रश्न, प्रश्नाचे उत्तरं कसे, ह्या प्रत्येक गोष्टी याच्यामध्ये दिल्यात. कळलं का? हां, आदिवासी समाजांचा उठाव, तर हे प्रश्न मी डिटेली काय करतो प्रत्येक आपल्या ॲपमध्ये आणि विशेषतः यूट्यूबला वनरक्षक संदर्भात T C S I B P एसनं आणि महापोर्टलनं घेतलेल्या प्रत्येक प्रश्नाचं एक्सप्लेनेशन आपण चॅनलमध्ये घेऊया आणि सोबत कुठं ॲपमध्ये घेऊया. पोरांना फक्त विनंती आहे, पुस्तक तुमच्या कामाचं पडेल. प्रत्येक पोरांनी ऑर्डर करा आणि पुस्तक वाचण्याचा प्रयत्न करा. काही अनुचित गोष्टी सहज चुकल्या असतील तर त्या देखील माझ्या निदर्शनास आणून द्या. बाकी सदैव सोबत आहे, सोबत असणारे हा शब्द आहे, है ना. पुस्तकाला भरभरून प्रतिसाद देसाल तेव्हा बाकीचे पुस्तकं मार्केटला येतील येतील. हे पुस्तक आहे सर्वाधिक जास्त गाजलेलं. कळलं की एकदा फक्त वाचून पहा, याचा डाटा कसा आहे म्हणजे कळेल तुम्हाला. चालू घडामोडीच्या पुस्तकात मी दिलं काय होतं ते तुम्ही करसाल, पुस्तकांना प्रतिसाद देसाल. मी सदैव तुमच्यासोबत असेल हा शब्द या ठिकाणून द्यायलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.